राज्य मराठी पत्रकार परिषद शिरूर तालुका नवीन कार्यकारणी जाहीर. श्री आकाश वडघुले यांची शिरूर तालुका अध्यक्षपदी निवड. राज्य मराठी पत्रकार परिषद पश्चिम महाराष्ट्र अंतर्गत पुणे विभागीय जिल्हास्तरीय महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन शिरूर तालुका कार्यकारिणी निवडीसाठी श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथे रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्य मराठी पत्रकार परिषद पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पत्रकार विजयराव ज्ञानेश्वर लोखंडे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून पुणे जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार विजय अशोक थोरात उपस्थित होते. यावेळी झालेल्या पत्रकारांच्या बैठकीत शिरूर तालुका अध्यक्ष एकनाथ थोरात यांची पुणे जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसेच शिरूर तालुका अध्यक्षपदी आकाश वडघुले, शिरूर शहर प्रमुखपदी प्रदीप रासकर, तालुका उपाध्यक्षपदी शुभम वाकचौरे, तालुका उपाध्यक्षपदी सुधीर खोमणे, उपशहर प्रमुखपदी बाळासाहेब जाधव, खजिनदारपदी दत्तात्रय जायकर, सचिवपदी संदीप डाखुलकर, संपर्क प्रमुखपदी गणेश सिन सिनलकर तर संघटकपदी राहुल पाचरणे यांची निवड करण्यात आली. यासह अनेक पत्रकार सदस्यांनी सदस्यांची विविध पदांवर निवड करण्यात आली. यावेळी बोलताना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पत्रकार विजयराव लोखंडे यांनी पुढील काळात शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात एका ठिकाणी पत्रकार भवन उभारण्यासाठी शासन स्तरावर पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. यासह अनेक पत्रकार सदस्यांची यावेळी निवड करण्यात आली. एका ठिकाणी पत्रकार भवन उभारण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला अशी माहिती दिली. तसेच पत्रकारांच्या हितासाठी संघटना अधिक सक्षम, संघटित व परिणामकारक बनवण्यावर भर देण्यात येईल असे स्पष्ट केले. पुणे जिल्हा उपाध्यक्ष विजयराव थोरात यांनी आगामी आर्थिक वर्षात पत्रकार संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक, शैक्षणिक व जनहिताचे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे मत व्यक्त केले. पत्रकारांनी समाजातील दैनंदिन प्रश्न निर्भीडपणे मांडावेत, तळागाळातील प्रश्न वृत्तपत्रांच्या माध्यमातून मांडून प्रत्येकाला न्याय द्यावा असे आवाहनही त्यांनी केले. या बैठकीस तालुक्यातील ज्येष्ठ व युवा पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून केंद्रीय संस्थापक अध्यक्ष मधुसूदन कुलथे साहेब, विभागीय अध्यक्ष नितीनजी करडे, पुणे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण प्राध्यापक सचिन महाराज माथेफोड यांनी अभिनंदन केले असून पत्रकार क्षेत्रात नव्या पर्वाची सुरुवात झाल्याच्या भावना उपस्थितांमधून व्यक्त होत आहेत.